आषाढी आणि कार्तिकी अशा दोन्ही एकादशींना महापूजा करायला मिळाली, हे आमचे भाग्य आहे. देवाच्या आशीर्वादानुसार आपण मस्तक ठेवत असतो. यापुढेही विठोबाचा आशीर्वाद राहू दे. आगामी निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे साहेब यांना ताकद विठ्ठल देणार आहे, म्हणूनच कार्तिकीची महापूजा मिळाली तर आषाढी वारीची विठोबाची शासकीय महापूजा करायला आपणास निश्चित आवडेल, अशी इच्छा एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे यांनी व्यक्त केली. कार्तिकी एकादशीची विठ्ठलाची शासकीय महापूजा एकनाथ शिंदे आणि लता शिंदे यांनी केली. यानंतर पुढील वर्षी आषाढीची महापूजा करायला आपणास नक्कीच आवडेल, असेही लता शिंदे म्हणाल्या. आषाढीला मुख्यमंत्री तर कार्तिकीला उपमुख्यमंत्री विठ्ठलाची महापूजा करत असतात. यातच कार्तिकीची महापूजा केल्यानंतर लता एकनाथ शिंदे यांनी विठ्ठलाची आषाढीची पूजा करायला आवडेल अशी इच्छा व्यक्त केली आहे. तसेच बळीराजा पुढील संकट दूर कर, पाऊस थांबू दे असे साकडे विठोबाकडे घातले असल्याचेही लता शिंदे यांनी सांगितले.
पूजा झालेली आहे, काय नेमक्या भावना आहेत, काय मागण्या केलेल्या आहेत देवाला?
माऊलीजवळ आज आमची चौथी वेळ आहे. ही पण आम्हाला कार्तिकची आम्हाला पूजा करायला भेटली, हे आमचं सौभाग्य आहे माझं आणि सगळ्या आमच्या घरादारांचं, सगळ्यांना त्याचा आशीर्वाद भेटला पाहिजे. आणि एकच मागणं आहे बळीराजाला, आता पाऊस असो कमी पण आता झाला जास्त, खूप झाला आणि बळीराजाची शेतं बितं सगळी ती हे झाली, तर विठ्ठलाकडे एकच प्रार्थना आहे चरणी की बळीराजाला सुखाचे दिवस आणू दे आणि हा पाऊस बंद होऊ दे.
ज्या पद्धतीने आषाढी आणि कार्तिकी दोन्ही पूजेचा मान तुम्हाला मिळतोय, <laughs> देवेंद्र फडणवीसांनंतर तुम्ही म्हणजे त्या कुटुंबानंतर तुमचंच कुटुंब आहे रा- महाराष्ट्राच्या इतिहासात.
नाही, आता देवाची जशी माऊलीची विठ्ठलाची जशी आम्हाला आशीर्वाद आहे तसा आशीर्वाद आम्ही त्याच्या चरणी येऊन मस्तक चरणी ठेवू.
असं कधी विचार केलता अशी पूजा हे सगळ्यांना मिळून करायला मिळेल, दोन्ही पण आषाढी आणि कार्तिकी?
आम्ही मी तर बोलेन माझं सौभाग्य आहे विठ्ठलाने दिलेलं की त्याच्या चरणी मला द दोन्ही पूजा भेटल्या आणि ह्याच्यानंतर पण असंच आम्हाला सर्व आशीर्वाद ठेवू दे आणि असंच राहू दे.
आता निवडणूक साहेबांपुढे खूप मोठी आव्हान आहेत निवडणुकीची, महापालिका वगैरे सगळे एकत्र आलेत विरोधक.
आता विठ्ठलाच आहे ना, मग निवडणुकीचं कुठून आलं?
साहेबांच्या अंग- तसं नाही, म्हणजे साहेबांना ताकद हितनं मिळते.
साहेबांना ताकद विठ्ठल देणार, साहेबांना ताकद विठ्ठल देणार. ज्या अर्थी कार्तिकी पूजा आमच्या हातून घडली त्या अर्थी साहेबांना पूर्ण ताकद देणार देव विठ्ठली. हा आवडेल ना, कोणाला पण आवडेल, मला काय सगळ्या जनतेला आवडेल आषाढीची पूजा.
Thank you, thank you.